मित्रांनो, तुम्हाला हा समाज सुंदर व्हावा असा वाटत असेल, या समाजातील कुणीही पोलिसात जाऊ नये, कोर्टात जाऊ नये असं वाटत असेल, तर मी सांगतोय हे 3 डोंट्स सर्वांनी पाळा. समाज सुंदर खात्रीनं होईल. Don't trouble anybody. कुणालाही त्रास देऊ नका, कारण मला कुणी त्रास दिलेला आवडत नाही. Don't cause any loss to anybody, कारण माझं नुकसान झालेलं मला आवडत नाही. आणि don't insult anybody. कुणाचाही अपमान करू नका, कारण माझा अपमान केलेलं मला आवडत नाही. 3 डोंट्स लक्षात ठेवायला सोपे, आचरणात आणायला सोपे. स्वतःला हवं तसा समाज निर्माण होईल म्हणून स्वतःपासून सुरुवात करा. 3 डोंट्स पाळा. All the best.